आता झाला आमचा ट्रिपचा खास day 1. <laughs> Day 2
Day 1 start, day 2 चालू झाला आहे. पहिला आमचा सगळा ट्रिपमध्ये गेला आहे
ट्रॅव्हलिंगमध्ये एंडलेस ट्रॅव्हलिंगमध्ये गेला आणि आता आमचा day start with this tea, गरमागरम मॅन्डेटरीवाला आपला चहा.
आणि यांची झाली आहे तयारी.
हे घ्या, चला थंड होतं.
आम्ही सकाळी मस्त बीचला फिरून आलो आहे. यांचं आत्ता आवरून झालेलं आहे दोघांचं.
बिस्किट घ्या आधी. तर इथे चालू आहे कोमल आणि केतन जिजूंचं फोटोशूट. तर आम्ही आहोत तारकर्ली बीचला. तर हे आमच्या रिसॉर्टपासनं अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर होतं आणि खूप शांत बीच आहे. म्हणजे फोटो सेशन, व्हिडिओज वगैरे आपण इथे मस्त निवांत करू शकतो. आम्ही चाललोय वॉटर ॲक्टिव्हिटीज करायला. सो स्टे ट्यून.
सुंदर गावातून रस्ता असा छोटासा वेडावाकडा.
आणि ह्या वेडा वाकडा आमचा ड्रायव्हर.
ड्रायव्हर <laughs>
हा ठीक आहे, असू दे.
नाही, असं नाही.
आणि पॅसेंजर कोण आहेत मग?
सगळे येडे वाकलेत.
हा, तर ते जेवण पण तयार आहे.
वाव, हे बघ.
आणि सुंदर
उडन वाले मस्त आहेत.
आम्ही चाललो त्या ऍक्टिवाच्या मागे.
हो, ॲक्टिवाला खूपच पळवतोय.
तुला पाठवणार नाही.
हा, ते माहिती आहे. बोट ना रिटर्न नाही होणार. बापरे, मग असं किती टाइम लागेल का?
म्हणजे टाइम दोघं एकत्र असाल ना तुम्हाला, म्हणजे तुला भीती नाही वाटणार म्हणजे.
1-1.5 तासात बरोबर.
हा, तेवढं होईल एक.
हा, म्हणून.
पण ॲट अ टाइम दोन दोन जण जात असेल ना म्हणे.
हो.
ॲट अ टाइम दोन जण वेगवेगळे व्हिडिओ.
व्हिडिओ वेगळी येईल ना आपलं.
ते आपलं ते नाव नका घेऊ फक्त.
हे आपलं
हा, हे आपलंच आहे. <laughs>
गेलेलो मी स्वतः घेऊन गेलेलो हक्क सोडपत्र करायला.
सवाल आले रे बाबा इथे. कोमल
आम्ही सहलीला जायचं.
या जायाच सहलीला,
सलीला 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 जायाचा, आता जायाचा सलीला असं बोलतो तो.
जाया जाया सहलीला.
तुम्ही चुकीचं बोलता तुम्ही लोक.
हा, मन लावून बघितलेली.
कोमलने मूवी एकदम कॉन्सन्ट्रेशन देऊन बघितलेला आहे
हा हो.
सहलीला जायचा, जायचं
गाईज.
नाही नाही, ते जेवायचं
सहलीला.
आता आलोय आम्ही दांडी बीचला. अजून माझ्या नाव का?
झालं म्हणून मी केलं नाही.
मला पेमेंट केलंय तिकडे तुम्ही?
नाही नाही, पेमेंट बाकी आहे.
नाही नाही, तेच करणार. आणि ऐका ना, पॅरासिलिंगला सोलो तू
मला ना ब्रीफिंग नोट राहिलं आमचं. तुला बघा, ते पॅरासेलिंगची सिस्टम सांगतो काय आहे ते. बोटवर जायचं, तुला जर डबल जायची इच्छा असेल तर तुझा तो ड्रायव्हरशी कॉन्टॅक्ट करून घे, because काय त्यांच्या सिस्टमवर त्यांना एअर प्रेशर पाहिजे असतो. तो तेवढा झाला की ते डबल उडवतात, तेवढा कमी झाला की ते सिंगल उडवतात. ते त्यांच्यावर डिपेंड आहे सगळं काही जे आहे.
नाही नाही नाही, सोलो सोलो म्हणजे आम्हाला फक्त, आम्ही दोघं फक्त पॅरासिलिंग.
मग समजलं मला. हो, तेच म्हटलं तुला मी, तुला डबल जे
कपल नको आपले.
कपल नाही, कपल नाही, म्हणजे आम्ही फक्त दोघंच
ते तुला
ते पॅकेज नाही घ्यायचं, ते फक्त पॅरासेलिंग करणार आहे.
पॅरासिलिंगच करणार आहे, पॅकेज नाही घेत आम्ही असं सांगतो.
मग तुला हे करायचं नाही आहे, पॅकेज नाही करायचं, ओनली स्कुबा करायचं आहे का?
नाही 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 नाही,
घाबरतात ते लोक.
मग
पॅरासिलिंग करायचंय फक्त.
येस, ते मग ठीक आहे.
आमचं झालंय करून म्हणून. फक्त पॅरासिलिंग करायचं आम्हाला.
ओनली पॅरासेलिंग जर असेल ना तर 400 रुपीज पर. यांच्या दोघांचं कॉम्बो झालं, तुझं ओनली पॅरासेलिंग झालं का?
आणि ऐका ना, तुम्ही जर एक्स्ट्रा बोर्ड मध्ये आम्हाला द्या ना काहीतरी करून.
कुठल्या बोटमध्ये जायचंय तुला?
ऍडजस्ट एक्स्ट्रा बोर्ड स्कुबा यांच्या सोबत, कारण मग आम्ही दोघी इथंच थांबणार ना.
बघ, आता तुला या बोटमध्ये जर जायचं असेल ना स्कुबाच्या, तर तुला 100 रुपीज पे करून जायचं आहे.
चालेल ना?
हो, चालेल, काहीच
आपण जाऊयात मग, 200 करतो आपण.
नाही. मी काय म्हणतो, तर तू जर स्कुबा करत
तिची तुम्हाला मजा बघायला भेटेल.
मजा म्हणजे मी काय, आम्ही इथं बसून राहू ना.
स्कुबा तू जर स्कुबा करत नाही तर काय उपयोग आहे मला सांग?
मी ना जाऊन आले, मी केलं नाहीये, मी पैसे घाबर
घाबरती ती पहिली गोष्ट म्हणजे.
मी काय म्हणतो, एकदा ट्राय कर ना, एवढी आली आहेस तर.
केलं मी, ट्राय करून झालं ना.
अरे आता मागचे ना 2 महिन्यात आले ते मागे.
झालंय. आता 2 महिने तिथेच होते मी राहायला इथे, तेव्हा येऊन गेले.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
चला आपण.
तर आम्ही आता निघालो आहे आमची पहिली वॉटर ॲक्टिव्हिटी करायला, म्हणजेच पॅरासेलिंग. तर या बोटने आम्ही दुसऱ्या बोटमध्ये नंतर ट्रान्सफर होणार आहोत. तर बघालच तुम्ही.
गणपती बाप्पा.
तुमच्या डीपला कोण जाणार आहे? बस, तुमच्या डीपला कोण जाणार आहे?
एक नंबर.
हे तुम्ही बोला ना काहीतरी. नाही घाबरले रे. नाही, आता क्रांती इथे ना घाबरलेली आहे.
नाही गाईज, मी नाही, कोमल घाबरली.
घाबरली.
काय कोमल, आमची माऊ बघा केवढी खुश आहे.
हा उचला आणि पॅराशूट त्याला लागला की याच्यावर बसायचा. हा बेल्ट आहे.
हो.
नीट करायच्या वेळी पाण्यात गेल्यानंतर रस्सी वडून वरती नाही यायचं. पाण्यात गेल्यानंतर ना रस्सी वडून वरती यायचा प्रयत्न करायचा नाही. बेल्ट तसं रखणार आणि वरती येणार, लटकल्यासारखं होणार.
तर आता इथे गेली आहे कोमल पॅरासेलिंगसाठी आणि हे सिंगलवाले होते सगळे, म्हणजे कपलवाले नव्हते. तर सिंगलनेच करण्यात मजा आहे मला तरी वाटतं. तर खूप मस्त मजा आली आम्हाला इथे सगळ्यांना. आणि हे डीपवाला आम्ही घेतलं होतं एक्स्ट्रा पैसे देऊन, पण वर्थ होतं, मजा आली.
तर आता हे जेटस्कीवाली राईड आहे. तर हे आम्ही पूर्ण पॅकेज घेतलं होतं आणि त्याच्यात 5 राईड्स होत्या I think, scuba diving, parasailing, jet ski, bumper आणि बनाना. तर जेटस्की एवढं काय विशेष नव्हतं, म्हणजे नॉर्मल वाटलं, पण बंपर आणि बनाना राईड खूप छान होती आणि स्कुबा डायव्हिंगचा पण एक्सपिरियन्स खूप छान होता. तर हे सगळं आम्ही एक एक करून कंप्लीट केलं आणि कोमल त्यांनी फक्त पॅरासेलिंग केलं, बाकी सगळ्या ॲक्टिव्हिटीज आम्ही दोघांनीच केल्या फक्त, पण मजा आली. आणि जर गेलं बीचला तर या सगळ्या ॲक्टिव्हिटी केल्या तर एन्जॉय केल्यासारखं वाटतं.
आता क्रांतीचे चालले बनानामध्ये डुबायला. मजा घेणार आहे. आम्ही चाललोय स्कुबा डायव्हिंग करायला आणि ते लोक पण करणार आहेत. Wait, wait. आम्ही सगळे चाललोय स्कुबा डायव्हिंग करायला.
तर बघूया आम्ही कशी करतोय स्कुबा डायव्हिंग.
आता उमेश चालले स्कुबा डायव्हिंगसाठी.
होय. आता आम्ही निघालोय स्कुबा डायव्हिंग वगैरे करून.
आता आम्ही सगळं ऍक्टिव्हिटीज करून निघालोय जेवणासाठी.
खूप दमलोय, आता जेवणासाठी चाललोय आम्ही.
आणि आज गणेश चतुर्थी आहे, मागे गणपती आहेत. सो सगळे
त्याच्यामुळे सगळ्यांचा उपवास आहे आज, जेवणार कोण नाही आहे. सॉरी, चुकून झालं.
नाही बाबा, फक्त केतन जिजूंचा उपवास आहे. आम्ही सगळे जेवणार आहेत.
गप्प नाही, तू कशाला बोलते?
आता आम्ही चाललोय खवणे बीचला कायाकिंगसाठी आणि कोमल मॅडम झोपलेले आहेत.
कोमल झोपली रस्ते. केतन सर.
नमस्कार, चाललोय
सो भेटूया कायाकिंग करतानाच.
कोकण ट्रिप, झोपायची कोकण ट्रिप का यांची?
झोपायची कोकण ट्रिप.
झोपायची कोकण ट्रिप. आमची इथून कोकण एक्सप्लोर करायला आलो. कुठला कोकण एक्सप्लोर असं झोपायचं? बघा जरा, बघा, दाखवा जरा.
तर आता आलो आहे आम्ही खवणे बीचवर. तर तारकर्ली बीचपासून खवणे बीच हे 1 ते 1.5 तासाच्या अंतरावर आहे. आणि आम्ही ज्यांच्याकडे कायाकिंग करणार होतो त्यांना आम्ही कॉल करून आलेलो होतो, त्याच्यामुळे आम्हाला 50 रुपीज ऑफ होतं. हे सगळ्यांनाच आहे, जर तुम्ही कॉल करून गेलात तर. असे खूप सारे तुम्हाला इंस्टाग्रामवर पेजेस दिसतील. आणि कायाकिंगसाठी खवणे बीच खास फेमस आहे. तर कायाकिंग करायचं असेल तर इथे नक्कीच या, कारण की इथलं जे पण नेचर आहे खूपच सुंदर आहे. म्हणजे बघू शकताय तुम्ही. आणि कोकण म्हटलं का नारळाच्या सुपारीच्या बागा, आंब्याची झाडं, खूपच छान वाटतं. म्हणजे निसर्ग खूपच सुंदर आहे आणि वर्थ it आहे. आणि हा एक्सपिरियन्सच खूप अमेझिंग होता.
कुठे? इकडे तिकडे
हा, हे बघा बाबा, तो बघा.
इकडे मध्ये.
आबा.
तुम्ही यांच्या थ्रू आले तर तुम्हाला पार्किंगही नाही लागणार. आणि इथं सगळीकडे पार्किंगचे 100 रुपये पे आहेत.
तर आता आम्ही निघालो कायाकिंग करायला. तर बघू शकताय तुम्ही नेचर, आणि छान असतं हे. आपल्याला लोक पहिले गाईड करतात कसं करायचं आहे, राईट कसं यायचं आहे, लेफ्ट कसं यायचं आहे, मागे पुढे सगळं सगळं सांगतात. तर छान होता एक्सपिरियन्स हा पण.
आपण आलोय हे कायाकिंग्स करायला आणि हात खूप दमलेले आहेत आता.
खवणे बीचवर.
आणि पायही दुखतायत कंजेस्टेड बसायला.
आता आम्ही जातो, झाला आमचा एक तास झाला असेल करून.
मजा आली, पण मजा आली.
मजा आली.
करायला पाहिजे, सगळ्यांनी करायला पाहिजे खवणे बीचवर मस्त.
चलो.
तर आता आम्ही आलो आहे खवणे बीचला आणि इव्हिनिंगला सनसेटच्या वेळेस फोटो खूप छान येत होते इथे. तर आम्ही काही फोटोज क्लिक केलेत आणि थोडंफार व्हिडिओ वगैरे काढलेत, मस्ती केली, मजा केली मस्त. तर आपण भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये. Till then bye.